chatrapati shivaji महाराजांच्या जीवनातून शिकण्यासारखे अनेक महत्त्वपूर्ण धडे आहेत. एक एक करत पाहू. सर्वात आधी उद्देश. वयाच्या 16व्या वर्षी शिवरायांनी आपल्या सवंगड्यांना सोबत घेतलं आणि पुण्यापासून 25 कोसावर असलेल्या भोर तालुक्यातील रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. शिवरायांचे आणि त्यांच्या मित्रांचे हे आपल्या उद्देशाप्रती समर्पण होतं. समर्पण म्हणजे स्वतःला एखाद्या उद्देशासाठी अर्पण करणं. समोर फक्त एकच उद्देश होता की जोपर्यंत परकीय सत्तेला मुळापासून उखडून फेकत नाही तोपर्यंत थांबायचे नाही, मग यामध्ये कितीही समस्या, बाधा, अडचणी येऊ. शिवरायांच्या स्वराज्याच्या या उद्देशात एवढी स्पष्टता होती की शिवरायांनी लावलेल्या या रोपट्याची हळूहळू वाढ होत राहिली आणि नंतरच्या काळात हे रोपटं विशालकाय वटवृक्षात म्हणजे बलाढ्य साम्राज्यात परावर्तित झालं. मित्रांनो, शिवरायांच्या ऐतिहासिक घटनेतून आपण हे शिकू शकतो की जीवनात उद्देश सर्वात महत्त्वाचा असतो. शिवरायांना आपला उद्देश स्वराज्याच्या रूपाने 16व्या वर्षी भेटला, तसेच आपल्यालाही आपल्या उद्देशाच्या नेहमी शोधात असायला हवं. जसं जसं आपल्याला आपल्या उद्देशाविषयी स्पष्टता येईल तसा तसा आपला धैर्य आणि उत्साह वाढेल. दुसरी गोष्ट, विचारांची स्पष्टता आणि निष्कलंक चारित्र्य. शिवरायांच्या आयुष्यातील रांझ्याचा पाटील हे प्रकरण त्यांच्या कठोर न्यायदानाचा परिचय आहे. रांझे म्हणजे पुण्यापासून 9 कोसावर असलेलं गाव. या गावातील बाबाजी भिकाजी गुजर या व्यक्तीने एका परस्त्रीवर अत्याचार केला. बातमी महाराजांना समजली. रीतसर चौकशी करून महाराजांनी निर्णय सुनावला. दोन्ही हातपाय तोडून त्या व्यक्तीचा चौरंग करण्यात आला. यावेळी शिवरायांचे वय होते 15 वर्ष. त्या आधीच्या काळात स्थानिक राजनीतीसाठी गावाच्या मुख्य व्यक्तीशी कुणीही वैर घेत नव्हतं. शिवराय हुशार होते, कुशल राजनीतिज्ञ होते, फायदा नुकसान सर्व समजण्यात पारंगत होते. पण कठोर निर्णय घेताना ते कधीही मागे हटले नाही, कारण शिवरायांच्या सिद्धांतात, विचारात एकदम स्पष्टता होती. वेळ आणि परिस्थितीला पाहून त्यांचा निर्णय आणि न्याय कधीही बदलला नाही. या एका न्यायाने 12 मावळात सर्वत्र संदेश पोहोचला की शिवरायांच्या स्वराज्यात कोणत्याही निर्बल व्यक्तीवर अन्याय होणार नाही. मित्रांनो, विचारांच्या स्पष्टतेमुळे चरित्र बनतं. इतिहासात ज्यांचे नाव सुवर्ण अक्षरात लिहिले गेले आहे, ज्या लोकांनी खरंच एखाद्या क्षेत्रात महानता मिळवली आहे, त्यांच्या विचारात एकदम स्पष्टता असते. जीवनात सर्वात मोठे लक्ष काय आहे, कोणते काम करण्यायोग्य आहे आणि कोणते नाही, व्यक्तीचे चरित्र कसे असले पाहिजे ज्यामुळे त्यांची बुद्धी निसंशय असते. शिवरायांचे लक्ष स्पष्ट होते, प्रजेची सेवा आणि स्वराज्याचे निर्माण. त्यामुळे निरंतर युद्धाच्या आणि धामधुमीच्या काळातही स्वराज्यातील लोकांनी प्रगती केली. तिसरी गोष्ट, आपल्या क्षमतांवर विश्वास आणि त्यांचा निरंतर विकास. खरे साहस लक्ष्याला पूर्ण करण्यात आहे. शिवराय नेहमी आपल्या ताकदीवर आणि क्षमतांवर युद्धे लढत. गनिमी कावा, सह्याद्री आणि समुद्र ही शिवरायांची खरी ताकद होती. शिवराय प्रत्येक किल्ल्याचे महत्त्व जाणून होते. शिवरायांनी युद्धात साम, दाम, दंडभेद सारख्या सर्व प्रकारच्या युद्धतंत्रांचा वापर केला. त्यामुळे ते एक महान डिप्लोमॅट आणि मिलिटरी जनरल होते. त्यांचे मंत्री रामचंद्र पंत अमात्य म्हणतात, महाराज काहींसोबत युद्ध करत, काहींसोबत संधी, काहींना मित्र बनवत, काही ठिकाणी हल्ला करत, काही ठिकाणी मतभेद निर्माण करत. ते प्रत्येक शत्रूसाठी वेगळे युद्धतंत्र वापरत. चौथी गोष्ट, दृढ निश्चय आणि इच्छाशक्ती. शिवराय पन्हाळ्यावर अडकले असताना शाहिस्ता खानाने चाकणच्या किल्ल्याला वेढा दिला. तेथे फिरंगोजी नरसाळे यांनी 600 मावळ्यांना घेऊन शाहिस्ता खानाच्या 20,000 मोगली सैन्याशी पूर्ण क्षमतेने 56 दिवस झुंज दिली. जास्त नुकसान होऊ नये म्हणून फिरंगोजी नरसाळे यांनी 56व्या दिवशी किल्ला मोगलांना स्वाधीन केला. त्यांनी विचार केला की या पराभवानंतर मी शिवरायांना कसे सामोरे जाऊ. पण ज्यावेळी फिरंगोजी महाराजांना भेटले, महाराजांनी त्यांचा सन्मान केला आणि म्हणाले, तुम्ही तर 56 दिवस पराक्रमाची शर्थ केली. शिवरायांसाठी माणसाचा दृढ निश्चय आणि इच्छाशक्ती महत्त्वाची होती. शिवरायांची सेना नेहमी उत्साहाने भरलेली असत आणि याच उत्साहाचा परिणाम होता की औरंगजेबाने आपले पूर्ण सामर्थ्य शिवरायांना अडवण्यासाठी वापरले, पण शिवरायांचे स्वराज्य वाढतच राहिले. पाचवी गोष्ट जी आपण शिवरायांकडून शिकू शकतो, नेतृत्व म्हणजे जबाबदारी आणि कठोर मेहनत. ज्यावेळी 15 वर्षीय शिवराय मावळच्या प्रांतात फिरायचे, त्यावेळी स्थानिक लोकांची मेहनत पाहून महाराजांना प्रश्न पडत की आपण एवढी मेहनती आहोत तरी इतरांच्या गुलामीत जगत आहोत. तेथून त्यांनी सर्व बदलण्याची जबाबदारी घेतली. ते सह्याद्रीच्या अरण्यात फिरायचे, तेथील गुप्त रस्ते समजायचे, मावळच्या शेतकरी कष्टकरी लोकांच्या मुलांना आपले मित्र बनवायचे. मित्रांनो, शिवरायांचे अवघे 50 वर्ष आयुष्य राहिले, पण हे 50 वर्ष महाराज आपल्यासाठी निरंतर कठोर मेहनत करीत राहिले. कठीण अतिकठीण संघर्षातही नेहमी प्रयत्न करीत राहिले. शिवरायांचे जीवन स्वराज्याच्या कर्तव्याशी बांधले गेले होते. शिवरायांनी स्वराज्याचा, स्वातंत्र्याचा प्रकाश पसरवला, पण त्यासाठी ते आणि त्यांचे साथीदार त्याग बलिदान असणारी कठोर काटेरी वाट चालले. आग्र्यावरून सुटल्यानंतर महाराजांनी तहात गेलेले किल्ले तर जिंकलेच, त्याचबरोबर अनेक किल्ले स्वराज्यात आणले. अफजल खान वध साक्ष आहे, साहस नेहमी व्यक्तीच्या हृदयात असतं आणि या साहसाच्या बळावर महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. धन्यवाद.